भटकंती चालू आहे. सुट्टी होती, झोपा काढलेल्या, माइंड फ्रेश करण्याकरता रानावनात भटकंती चालू आहे. रानावनात भटकंती चालू आहे.
ए साई चुतिया,
कोण चुत्या?
ए छोटा साई चुतिया.
साई चुत्या. अनिकेत बायत निसर्गप्रेमी पाण्यात घालताना.
साई तिकडे एक पुढं हे आहे, पूर्ण औषधाचं झाड आहे पुढं, पूर्ण तिकडे पुढे गेलास ना तिकडं आतमध्ये भारी आहे, हरिण बिरिण पण आहे.
पुढं नाही, चल मग.
लय वेळ लागतो, एक तास लागत जायला इथून.
काय यार तुम्ही काय म्हणतात त्याला,
अरे ते पुढं काय आहे ते बघ, ते बघ, ते बघ.
चल बघू, ते फॅक्टरी आहे,
कंपनी बघितलीच ना, एराय कंपनी.
कंपनी कंपनी कंपनी.
ते बघ, काय ते जाईल
अरे मला हे वेळ कुठनं लागलं का माहित नाही.
काय
शॉर्ट घ्यायचे. अरे
म्हणून करतो येतो उगाच हाना बिना लागलो बघून ते आता मी आहे तो ना.
कमरेची बॉडी नाही.
बिचारा सराव करतोय आणि आमचं हे कार्टून भटकंती करतोय.
फिरतोय
हे सिरियसनेसची काहीतरी लेवल असते.
सकाळी जाऊन आलो त्यासाठी मी सकाळी 4 तास घातले माझे मी त्यात.
काय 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 परत बोल.
सकाळी जाऊन आलोय ग्राउंडवरून, 4 तास घातले त्यासाठी.
अच्छा, मग एक्स्ट्रा वर्कआउट केलं तर काय लॉसमध्ये जाईल कसं आहे?
केला ना एक्स्ट्रा वर्कआउट दुपारचा 15 मिनिट.
झोपा काढून अर्धा अर्धा आयुष्य.
हा तो पण बॉडीला रिलॅक्सेशन झालं त्या.
ओ my God, stretching चालू होतं याचा अर्थ.
हा क्रिकेटच येतात ना हे टपला कधी नाही दगडी बिगडी लावलेल्या ते आपल्या अगोदर इथे टपलेले असतात.
खेळायला चांगलं आहे. अरे हा ते काय आज नाही वाटतं, आज नाही आलेच तेव्हा.
काढलंच पाहिजे. अरे रे रे रे,
काय मोठ नुसते घासा घासे. Era area.
चल असं फिरून जाऊया. ए झेंडू असं असं
देवळाच्या इकडून खाली
नाही नाही इकडनं असं खालून ना असं थोडं दे ना, हो दे ना रात्र.
मला कुठे जायचं.
आणि इथे इथे कुठेतरी एक झाड होतं, तिथे मी एका मित्राबरोबर त्यावेळेस, पण त्याच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम चालू होते, मी त्याच्यासोबत बसलो होतो. ते ॲक्च्युली कुठे होतं ते आठवत नाही मला, एकतर इथे नाहीतर तिथे, दोन ठिकाणापैकी एका ठिकाणी होतं. या दोन ठिकाणापैकी एका ठिकाणी होतं झाड, पण ते अर्धं तोडलेलं होतं. त्या झाडासोबत काही मेमरीज होत्या ब्युटिफुल. मी त्यावेळेला एका आमचं बॉन्डिंग थोडं खराब चाललं आहे असं म्हटलं तरी चालेल. अजून खराब झालं की नाही माहिती नाही, पण सध्या तरी खराबच चाललं आहे. चांगलं होईल की नाही माहिती नाही, पण त्याच्याबरोबर या ठिकाणी घालवलेले मोमेंट खूप मस्त होतं. त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये असेच विषय आहेत. ठीक आहे, वंडरफुल मेमरीज होते त्याच्यासोबत ह्याच ठिकाणी. आता ते झाडसुद्धा नाही आहे, त्यावेळेला झाड होतं आणि आमच्या मेमरीज होत्या. भावासारखा आहे तो माझ्यासाठी अजूनही, भले त्याच्या आयुष्यात मी माझं अस्तित्व काही नसलं तरी ठीक आहे. मी माझी चिडचिड होते, पण मी 100% देण्याचा प्रयत्न करतो मी की बाबा त्याला कम्फर्ट झोन, त्याचे फ्रीडम देण्याचा प्रयत्न करतो आहे. आता तसंही तो आता कॉन्टॅक्टमध्ये नाही. ठीक आहे. अंड्या अंड्या वैतागला शॉर्टवर शॉर्ट.
त्या ठिकाणी बसलोय.
सगळं मॅच होतं.
अशा प्रकारे संध्याकाळ झालेली आहे आणि आम्ही आमच्या घरी चाललो आहे. ना हे आमचे गार्डियन्स काय म्हणतात ते त्याला मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते, गाईड करतात त्यांना.
गाईडच आहे.
हा गायडर आम्हाला आता घरी घेऊन चालले. आम्ही ह्या रोडने चाललो, हा रोड आहे तो हा, ह्या रोडने आम्ही इकडे चाललो आहे <laughs> चिकटकट. आणि हे त्यांनी मिडल फिंगर दाखवला आहे, जेणेकरून ते म्हणतात की घरी एकच्या.
This is energy drink.
This is energy drink, energy drink, energy with काचेची बाटली विथ पोटात टाकली.
Energy drink. Energy drink.
रानावनातली भटकंती चालू आहे. संध्याकाळ झाले, थोड्या वेळातच अंधार पडेल. ठीक आहे, सांगण्याची गोष्ट नाही आहे. आईच्या गावात काळोख रे काळोख, काळा काळा काळोख.